Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
बैठकीमध्ये खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय आणि परवा छत्रपती संभाजीनगरला देखील त्याबद्दल त्यांनी उल्लेख केला. तीस टीएमसी पासनं साधारण चाळीस टीएमसी पर्यंत आता आपण जे पाणी आणतोय ते अंदाजे सात टीएमसी आहे, परंतु जे कोल्हापूर सांगलीवरनं आणायचंय ते जवळजवळ चाळीस टीएमसी पाणी आपल्या भागामध्ये आणण्याचा जी प्रक्रिया जी आहे ती देखील आपण रिपोर्ट बनवण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू केलेली आहे. ते सर्व कामं करण्यासाठी आईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु आपल्या सर्वांची साथ देखील गरजेची आहे. अतिशय सकारात्मकतेने ताकदीने आपल्या सर्वांना काम करायचंय आणि आमूलाग्र प्रचंड असे मोठे बदल, मोठा विकास जो आहे तो आपल्याला घडवायचा आहे. आणि हे करत असताना आपल्या ज्या वैयक्तिक अडचणी आहेत, ज्या भागात आपण राहता, ज्या गल्लीत राहता, ज्या गावात राहता, तिथल्या अडचणी देखील सोडवणं तेवढंच महत्वाचं आहे. कोणी दुर्दैवाने आजारी पडलं त्याचा विषय सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे. आपण सरकार म्हणून त्याकडे वेगळ्या पद्धतीने बघतोय. शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्या बाबतीमध्ये काम वेगळ्या पद्धतीने केलं आणि आपल्या सरनाईक साहेबांनी देखील खूप त्या बाबतीमध्ये वेगळ्या पद्धतीने पुढाकार घेतलेला आहे. आपल्या भागात देखील त्या अनुषंगाने निश्चितपणे मोठ्या प्रमाणात काम होईल हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. जास्त लांब लचक न बोलता आपल्या सर्वांना आज अक्षय तृतीया.
मागणी केली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आमचे राजे आहेत, त्यांच्यामुळे आम्ही या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आज समोर तुमच्या समोर उभे आहोत असं मला वाटतं. त्यामुळे त्यांच्या नावामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता एका आमच्या बस जे डेपो आहे त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर एका डेपोला छत्रपती संभाजी महाराजांचं आपण नाव देऊ, जेणेकरून दोन्ही महाराजांचं नाव चांगल्या प्रकारे लागेल. आणि दुसरं, मगाशी मी बोलता बोलता मला असं वाटलं की हे नगर परिषदेच्या हातात आहे, ते मला नंतर कळलं अरे एस टी महामंडळाचं अध्यक्ष ते आमच्याच हातात आहे. म्हणजे मी जर या ठिकाणी आता घोषणा केली की नाव झालं असं समजा. त्यामुळे ही दोन्ही नावं आज मी जाहीर करतो आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आमच्या अधिकाऱ्यांनी केला. आमचे अधिकारी खूप अतिशय चांगल्या प्रकारचं काम महाराष्ट्रभर करतायत आणि अजूनही चांगली सेवा आम्ही या राज्याला देण्याचा प्रयत्न करतोय. राज्यामध्ये आमचे जेवढे काही दोनशे एकावन्न डेपो आहे आणि जवळजवळ आमच्या आठशे साडेआठशे स्वतःच्या मालकीच्या जमिनी ज्या आहेत त्या पूर्ण जमिनीवर अतिशय चांगल्या प्रकारचं बस डेपो नव्हे तर बस स्टॉप नव्हे तर बस पोर्ट निर्माण करण्याचे आम्हाला सूचना आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने गुजरातच्या सगळ्या बस डेपोचं परिवर्तन केलं आणि बस पोर्ट निर्माण केले, तशाच पद्धतीचे बस पोर्ट भविष्यामध्ये आम्ही ह्या राज्यातील सगळं सर्वसामान्य जनतेला देऊ असं वचन आई जगदंबेच्या चरणी मी आज करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि.
या ठिकाणी मला आमंत्रित केलं, माझ्या हस्ते हे उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुसज्ज असं महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या अंतर्गत हॉस्पिटलचं निर्माण सुद्धा करतोय, जेणेकरून पाच लाखापर्यंतचा मोफत औषधोपचार आपल्या या तुळजापूरच्या लोकांना या ठिकाणी मोफत होईल. राज्य शासनाच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नानं अतिशय चांगली योजना आम्ही राज्यभर राबवतोय.
पाले का नाही पाले सावकाश थांब तू मागे पलीकडे थांब जरा.
माझ्या मतदारसंघामध्ये मी दोन दोन हॉस्पिटल तसे निर्माण केलेत आणि गेल्या डीपीसीच्या बैठकीमध्ये मी जेव्हा हा विषय सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद झाला. पण अशा प्रकारचं तुळजापूरला हे हॉस्पिटल असावं आणि शंभरपेक्षा जास्त बेडचं ते हॉस्पिटल असल्या कारणानं सर्वसामान्य जनतेला त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार. राणादादांनी आता रेल्वेचं सुद्धा गोष्ट सांगितली. आम्ही गाडीमध्ये एकत्रितपणे जेव्हा आलो तेव्हा रेल्वेचा तो ट्रॅक मला दाखवला. ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून राणादादा मी त्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी काही रेल्वेची सुद्धा ट्रान्सपोर्ट होत असते ती सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे योगायोगानं. त्यामुळे दोन वर्षानंतर जेव्हा ती रेल्वे चालू होईल तेव्हा त्या रेल्वेच्या उद्घाटनाला सुद्धा आम्ही सगळे असूच या ठिकाणी. परंतु त्यासाठी मला मगाशी राणादादा बोलले की एक हजार कोटी रुपयाचं ॲक्विजिशन कॉस्ट आपल्याला येणार आहे सोलापूरमध्ये, तर त्यासाठी सुद्धा जे काही शासन दरबारी प्रयत्न करायचे असेल ते आपण एकत्रितपणे दोघं मिळून करू, जेणेकरून लवकरात लवकर रेल्वेचा प्रकल्प जो आहे आपल्या तुळजापूरकरांच्या सेवेमध्ये आपण देऊ शकू. जेवढं द्यायचं तेवढं ह्या तुळजापूरकरांना देऊ, कारण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे या दैवतासाठी जे काही करावं लागेल ते सगळं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्या समोर करू. मध्ये उद्घाटन करत असताना आमच्या एका पदाधिकाऱ्यानं छत्रपती संभाजीराजेंचं नाव ह्या संकुलाला द्यावं अशी सुद्धा मागणी केली. दुसऱ्या अजून आमच्या कार्यकर्त्यांना छत्रपती शिवाजी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं या महाराष्ट्र राज्याचा परिवहन मंत्री झाल्यानंतर मी आई जगदंबेचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि त्यानंतर परत या जिल्ह्याचा दौरा करत असताना एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आई जगदंबेच्या आशीर्वादानं परत एकदा माझी नियुक्ती झाली आणि एस टी स्टँडचा उद्घाटनाचा हा पहिलाच कार्यक्रम आणि तोही तुळजापुरामध्ये, हा माझ्या आयुष्यामध्ये ह्यापेक्षा भाग्याचा क्षण दुसरा कुठला असू शकत नाही असं मला वाटतं. आणि ह्या पहिल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या ह्या भागाचे लोकप्रिय कार्यतत्पर आमदार आदरणीय राणा जगजितसिंह पाटील, माझे सहकारी आणि या भागाचे लोकप्रिय नेते माजी आमदार ज्ञानराज चौगुलेजी, आमचे ह्या भागाचे जिल्हाधिकारी कीर्तिकुमारजी, कार्यकारी अधिकारी मैनक घोषजी, पोलीस अधीक्षक ज्यांनी खऱ्या अर्थानं ह्या तुळजापूरचा ड्रग्सचा नायनाट करण्याचा विडा उचललेला आहे ते संजय जाधवजी, माझे सहकारी अण्णा पाटीलजी, स साळुंकेजी, वित्तीय सल्लागार एम एस आर टीचे गिरीश देशमुख, सौ अमृता ताम्हणकर, श्री विनोद भालेराव, श्री मोहन पनुरे, श्री बाजीराव चव्हाण, भगवान देवकाते, नितीन लांडगे, अमरराजे परमेश्वर, सर्व पत्रकार मित्र, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आई जगदंबेचे.
असेल, बेंबळीचं असेल, अशा मोठ्या गावातलं बसस्थानक देखील सुसज्ज आणि चांगलं करण्याच्या बाबतीत त्यांना विनंती केली आहे आणि त्यांनी ती मान्य केली आहे. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आताच काही सहकाऱ्यांनी आपल्या या बसस्थानकाला छत्रपती संभाजीराजेंचं नाव जे आहे ते देण्याच्या बाबतीमध्ये विनंती केली होती. शेजारीच दोन्ही आपल्या दैवतांचे पुतळे आहेत आणि ते नाव देण्याच्या बाबतीमध्ये मंत्री महोदय आपल्याला बोलतीलच, पण महत्वाचा मुद्दा काय आहे की महायुती सरकार आल्यापासून आपल्या जिल्ह्याचा आपण कायापालट करतोय. आपल्या या तुळजापूर नगरीमध्ये जवळजवळ दोन हजार कोटीची विकास कामं होत आहेत, मंदिराचा कायापालट होतोय आणि या निधीच्या माध्यमातून आपण इथलं राहणीमान जे आहे ते एकदम बदलून टाकणार आहोत. आपल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीचं जे काही दरडोई उत्पन्न आहे ते किमान दुप्पट करण्यावरती आपला भर आहे पुढच्या पाच वर्षामध्ये. इथे जमिनीच्या किमती किती वाढल्या तुम्हालाही माहिती आहे. तीन हजार कोटीचा रेल्वेचा प्रकल्प चालू आहे. दोन वर्षामध्ये रेल्वे आपल्या तुळजापूरला येणार. आपल्या आई तुळजा आई तुळजाभवानीच्या तुळजापूरला आपल्याला रेल्वेच्या आपल्या राज्याच्या नाही तर देशाच्या नकाशावरती बघायला मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे पर्यटक जे येतात, भाविक जे येतात, त्यांची संख्या प्रचंड वाढणार आहे. मग उद्या नळदुर्गला जाणारे, तेरला जाणारे, मोठ्या प्रमाणामध्ये भाविक इथे आल्यानंतर तिथे जाणार आहेत. अर्थकारणाला प्रचंड चालना दिली जाणार आहे आणि त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये परिवहन खात्याचा, आपल्या एसटीचा मोठा सहभाग राहणार आहे. त्याची मोठी गरज आपल्याला लागणार आहे. आपल्या पालकमंत्री महोदयांनी आल्यानंतर लगेच आपल्याला नवीन गाड्या दिल्या. कि-, किती दिल्या होत्या? चाळीस. आपल्याला चाळीस गाड्या आपल्या
बंधू भगिनी, ही यादी मला दिलेली आहे, पण मंचावर जास्त लोक आहेत, मला सगळ्यांची नावं माहिती नाही, त्यामुळे ज्याने यादी दिली आणि आपली नावं टाकली नाही त्याला तुम्ही माझं भाषण संपल्यावर पकडा. परंतु एक गोष्ट मला खूप आनंद वाटतोय की आज अतिशय सुंदर ह्या बसस्थानकाचं रूप राणा जगजीत यांच्या प्रयत्नानं आणि आमदार म्हणून त्यांनी केलेल्या कामामुळं हे पालटलेलं आहे आणि हे बसस्थानकाचं उद्घाटन करण्याचा मान मला मिळाला, त्यामुळे मी आभार व्यक्त करतो राणादादांचं, कारण त्यांनी प्रयत्न केला नसता तर याचं सुशोभीकरण होऊ शकलं नसतं आणि त्यामुळे श्रेय त्यांना द्यायलाच हवं. खरं तर राज्याचा परिवहन मंत्री म्हणून काम करत असताना मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातो. मध्यंतरीच्या काळामध्ये बसमधनं मी प्रवास केला होता, धाराशिवपासून गेलो होतो आणि बस प्रवास करत असताना त्या ज्या समस्या असतात प्रवाशांच्या, त्या समस्या पण मी त्यावेळेस जाणून घेतल्या होत्या आणि त्या माध्यमातून मी माझ्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी त्यामध्ये काय सुधारणा करता येईल, आपल्याला आपल्याला प्रवाशांना अजून काय सुखसुविधा देता येईल यासाठी प्रयत्न करावे असं मला मी त्यांना सांगितलं. आणि यामध्ये प्रामुख्यानं महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र प्रसाधन गृह आहे. ते आता सगळी जबाबदारी तुमची आहे ना. मी आता जेव्हा जेव्हा तुळजापूरला मी भरपूर वेळेस येत होतो, मी आधी प्रसाधन गृह बघितला आणि त्याच्यामध्ये अस्वच्छता जर असली तर जबाबदार तुम्हाला पकडणार. त्यामुळे स्वच्छता ही या ठिकाणी असणं गरजेचं आहे. राज्यातून अनेक भागामधून आईच्या आशीर्वाद घेण्यासाठी भक्तगण येत असतात, त्यांना ह्या सुविधा मिळणं गरजेचं आहे. लवकर.
अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जसं आपण मंदिराचं बोललो, तुळजापूरचं बोललो, तसाच विषय आहे तो रेल्वेचा. त्याच्या पलीकडे जाऊन एम I D सीच्या माध्यमातून तामळवाडीला आता तर जवळजवळ दीडशे उद्योजक सोलापूरचे तिथे लगेच आपला उद्योग टाकायला, रोजगार निर्मिती करायला तयार आहेत. आपण त्याच्या पलीकडे जाऊन माळुंब्र्याला फूड पार्कचा आता विचार करतोय. आपल्या भागातलं जे द्राक्ष आहे ते तिथून माळुंब्र्यात त्याच्यावरती प्रक्रिया करून मोठ्या प्रमाणात आपल्याला बाहेर पाठवता येऊ शकेल, निर्यात करता येऊ शकेल, यावरती आपण आता लक्ष देणार आहोत. मग आंब्याचा विषय असेल, डाळिंबाचा विषय असेल, आपल्याकडे तेवढं बेदाना होत नाही, परंतु त्याच्यावरती देखील प्रक्रिया केल्यानंतर मोठ्या प्रमाणात कोल्ड स्टोरेजची सोय करण्याचं आपण ठरवलेलं आहे. आपल्याला कांद्याचा विषय दरवर्षी भेडसावतो तो प्रश्न, आणि कांद्याच्या बाबतीत देखील प्रक्रिया करून मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याच्या स्टोरेज साठवणाची सोय करण्याच्या बाबतीमध्ये खुद्द पंतप्रधान महोदयांनी काही आदेश दिले. जे प्रक्रिया उद्योग होणार आहेत त्यातला एक उद्योग आपल्या माळुंब्र्याला आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री महोदयांनी परवा मित्राच्या मीटिंगमध्ये आपल्याला त्याच्या बाबतीमध्ये तत्वतः जी आहे ती मान्यता दिलेली आहे. पण हे सगळं कधी होईल? जेव्हा ताकदीने एकजुटीने आपण काम करू. असे बरेच वेगवेगळे विषय, पाण्याच्या बाबतीत तर सगळ्यात महत्वाचं आहे. या जुलै ऑगस्टमध्ये आपण घाटणे बॅरेजमधनं पाणी जे आहे ते उचलणार आहोत, पंप करून रामदऱ्यात आणणार आहे आणि रामदऱ्यात आलेलं पाणी टप्प्याटप्प्याने तुळजापूर आणि मग नंतर आपल्या चौगुले साहेबांच्या उमरगा आणि लोहारा, म्हणजे आपलं सुद्धा उमरगा लोहारा आहेच, पण त्यांचा मतदारसंघ होता, त्यांचा त्याच्याबद्दल खूप पाठपुरावा होता, तो विषय देखील मार्गी लागतोय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आनंदाची गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे कोल्हापूर सांगलीला जे पुराचं पाणी दर दोन तीन वर्षाला पूर येतो, प्रचंड प्रमाणामध्ये हानी होते, तर ते
आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आमच्या राज्य परिवहन महामंडळाच्या उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती क्रमांक दोन छत्रपती संभाजीनगर नाशिक सो अमृता शेखर ताम्हणकर यांना विनंती करतो की त्यांनी माननीय श्री नामदार प्रताप सरनाईक साहेब यांचे राज्य परिवहन महामंडळ महामंडळातर्फे स्वागत करावे. तर्फे आभार व्यक्त करण्यात येत आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर व उपस्थित सर्व प्रवासी मित्रांचे आणि व्यासपीठावर आगमन करू नये कळकळीची विनंती कृपया. राज्य परिवहन महामंडळातील अधिकारी तसेच मान्यवर अतिशय सुंदर अशा देखण्या उद्घाटन.
आपले अधिकारी आलेत का सगळे? अधिकारी आलेत का? हो, ज्ञानराज
सर सर समोर समोर समोर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.